जर प्रभू येशूने मृत्यूला नाहीसे केले आहे तर मग अजून आम्ही का मरत आहोत? तो शारीरिकरित्या अजूनही आम्ही मरण पावत आहोत. याचे कारण काय? कारण देव प्रक्रियेमध्ये कार्य करीत आहे. येशू ख्रिस्ताचा दुसऱ्या येण्याच्या वेळेला आता शारीरिक मरणावर पूर्णतः विजय मिळणार आहे. जसा त्याच्या पहिल्या येण्याच्या वेळेला आमच्या जीवाला दुसऱ्या मृत्यूच्या सत्तेतून वाचविले. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पहिल्या येण्याच्या वेळेला त्याने आत्मिक मृत्यूपासून वाचविले. याला म्हणतात दुसरा मृत्यू. दुसरा मृत्यू म्हणजे जीवात्म्याच्या मृत्यूपासून. आणि करिंथकरांस पहिले पत्र 15 अध्याय 23 वचन म्हणते, पण प्रत्येक आपापल्या क्रमाप्रमाणे, अर्थात येथे देवाने जी प्रक्रिया ठेवली मृत्यूतून बाहेर पडण्यासाठी, येथे क्रम ठेवण्यात आलेला आहे. या क्रमामध्येच प्रक्रिया आहे. अर्थात ही कृती सर्वप्रथम येशू ख्रिस्तामध्ये घडवून आणली. म्हणजे येशू ख्रिस्त मृत्यूतून पहिला जिवंत झालेला मानव आहे आणि तो प्रथम फळ आहे. परंतु बाकीचे मानव संतान हाच अनुभव नंतर घेणार आहेत. वचन म्हणते प्रथम फळ ख्रिस्त, मग जे ख्रिस्ताचे ते त्याच्या आगमन काळी. म्हणजे ख्रिस्ताचे जे आहे तेच मृत्यूतनं वाचविले गेले, बाकीचं जग मृत्यूमध्येच आहे. अर्थात याचा अर्थ काय? देव मानव बनवून मृत्यूला नाहीसे केले, परंतु त्या व्यक्तींसाठीच ज्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये स्वीकारले, आपला तारणारा आणि आपला मुक्तीदाता, आपला प्रभू, ते ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा पावले आणि या कारणाने ते ख्रिस्ताचे बनले. जे ख्रिस्ताचे बनले त्यांना ख्रिस्ताने पूर्णतः त्याच्यासारखे बदलून टाकले. कसे बदलले पहा. योहान कृत वर्तमान याचा 14 अध्याय 19 वचन म्हणते, आता थोडाच वेळ आहे, मग जग मला आणखी पाहणार नाही, पण तुम्ही मला पाहाल. मी जिवंत आहे म्हणून तुम्हीही जिवंत राहाल. महान आशा येशूने येथे दिली. आम्हीही जिवंत राहू जसा येशू कायम जिवंत आहे. योहान कृत वर्तमान 5 अध्याय 24 वचन म्हणते, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझे वचन ऐकतो व ज्याने मला पाठविले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही. तो मरणांतून जीवनात पार गेला आहे. तो मरणांतून जीवनात पार गेला आहे, जाईल असे नाही. अर्थात मरणांतून जीवनात पार याचा अर्थ काय, तर मृत्यूचं त्याच्यावर काहीच राज्य राहिलं नाही, तो अनंत जीवनात पार गेलेला आहे. ज्याने प्रभू येशू ख्रिस्ताला आपला व्यक्तिगत तारणारा व प्रभू स्वीकारून आपले जीवन त्याला समर्पित केले आहे त्यांनाच तो मृत्यूच्या सत्तेतून सोडविणार. रोमकरांस पत्र 6 अध्याय 5 वचन म्हणते, कारण जर आपण त्याच्या मरणाच्या प्रतिरूपाने त्याच्याशी म्हणजे येशू ख्रिस्ताशी संयुक्त झालो आहोत तर त्याच्या उठण्याच्याही प्रतिरूपाने त्याच्याशी संयुक्त होऊ.
म्हणजे येशू ख्रिस्ताच्या मृत्यूशी आम्ही जर सहभागी झालेलो आहोत, संयुक्त झालो आहोत, आणि ती गोष्ट आम्ही कशाने दर्शवितो? चौथं वचन बाप्तिस्म्यात दर्शविते. तर मग आपण त्या मरणांतील बाप्तिस्म्याने त्याच्याबरोबर पुरलं गेलो, यासाठी की ज्याप्रमाणे ख्रिस्त पित्याच्या गौरवाने मेलेल्यांतून उठला त्याचप्रमाणे आपणही नवीन प्रकारच्या जीवनात चालावे. रोमकरास पत्र 8 अध्याय 2 वचन म्हणते, कारण ख्रिस्त येशू मधील जीवनाच्या आत्म्याचा जो नियम त्याने तुला पाप व मरण यांच्या नियमापासून मुक्त केले आहे. हीच सुवार्ता आहे. येशू ख्रिस्ताने काय केले? जे त्याला स्वीकारतात त्यांच्या जीवनामध्ये ख्रिस्त येशूमधील जीवनाचा आत्म्याचा नियम घातला आणि आमच्यामध्ये जो होता पाप आणि मरणाचा नियम, ज्याद्वारे आम्ही पाप करीत होतो, मृत्यू पावत होतो, हा नियमच काढून टाकला. हा याचा अर्थ आहे. म्हणूनच योहान 11 मध्ये मार्थे बरोबर बोलताना येशूने अद्भुत गोष्ट बोलली.
योहान कृत वर्तमान 11 अध्याय आणि याचं वचन 25-26 मी वाचत आहे. येशूने तिला म्हटले, पुनरुत्थान व जीवन मीच आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवितो तो मेला असला तरी जगेल. पहा, मेला असला तरी जगेल आणि जिवंत असलेला प्रत्येक जण जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही मरणार नाही. हे तू खरे मानतेस काय? येशू ख्रिस्त या शब्दात असे सांगत नाहीये की तुम्ही आणि आम्ही शारीरिक रीतीने मरणार नाही, परंतु जरी आम्हाला मृत्यू आला शारीरिक तरी आम्ही मरू शकत नाही, कारण आम्ही ख्रिस्तामध्ये झोपी जाऊ.
ख्रिस्त येशूमध्ये जे निवडलेले आहेत त्यांना शारीरिक मृत्यू ही झोप म्हटलेली आहे, कारण त्यांच्यावर येशूप्रमाणे मृत्यूची सत्ता चालत नाही. ते झोपी गेलेले गणले गेलेले आहेत. ते झोपी गेलेले असल्याने त्यांना उठविण्यात येणार आहे.
आणि जो प्रत्येक जण जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो कदापि मरणार नाही, अर्थात मृत्यूच त्याच्यावर राज्य नाही, म्हणजे दुसरा मृत्यू त्याला येऊ शकत नाही, कारण येशूने मृत्यूवर विजय मिळविल्याने दुसऱ्या मृत्यूपासून आपल्या लोकांना तारलेले आहे.
1 योहान 5 अध्याय 10 ते 11 वचन मी वाचत आहे. जो देवाच्या पुत्रावर विश्वास ठेवतो त्याच्या ठाईच साक्ष आहे. ज्याने देवाचा विश्वास धरला नाही त्याने त्याला लबाड ठरविले आहे, कारण जी साक्ष देवाने आपल्या पुत्राविषयी दिली आहे तिच्यावर त्याने विश्वास ठेवला नाही. ती साक्ष हीच आहे की देवाने आपल्याला सार्वकालिक जीवन दिले आहे आणि हे जीवन त्याच्या पुत्राच्या ठाई आहे. ज्याला तो पुत्र लाभला आहे त्याला जीवन लाभले आहे. ज्याला देवाचा पुत्र लाभला नाही त्याला जीवन लाभले नाही. म्हणून आम्हाला देवाचा पुत्र येशू ख्रिस्त लाभणे फार आवश्यक आहे.
तरी पण ख्रिस्त मेलेल्यांतून उठविला गेला आहेच, तो महानिद्रा घेणाऱ्यांतले प्रथम फळ असा आहे. कारण मनुष्यांच्या द्वारे मरण आहे, म्हणून मनुष्यांच्या द्वारे मेलेल्यांचे पुनरुत्थान ही आहे. कारण जसे आदमामध्ये सर्व मरतात तसे ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जातील.
कारण मुक्तिदाता येशूने आम्हा मनुष्यांसाठी दोन्ही मृत्यूंतून वाचविण्यासाठी किंमत दिली आहे, परंतु शारीरिक मृत्यूंतून वाचविण्याचा दावा तो संपूर्ण मानवजातीसाठी नेमलेला मुक्तीचा दिवस, त्यामध्ये ती प्रक्रिया पूर्ण करणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पहिल्या येण्याच्या वेळेला जीवात्म्यांना मृत्यूपासून सर्वप्रथम वाचविण्यासाठी तो आला व नंतर जो क्रम ठेवला आहे, प्रक्रिया ठेवली आहे, तदनुसार येशूच्या दुसऱ्या येण्याच्या वेळेस शारीरिक मृत्यूतून येशू आपल्या लोकांना वाचवील. तेव्हा त्या मुक्तीच्या दिवशी दोन्हीही मृत्यूपासून पूर्णतः मुक्ती मिळेल. तेव्हा काय कार्य घडेल याचे वर्णन संत पौलाने करिंथकरांस पत्र याचा 15वा अध्याय 51 वचनापासून मी वाचत आहे. पहा, मी तुम्हाला एक रहस्य सांगतो. आपण सर्वच महानिद्रा घेणार नाही, तरी आपण सर्वजण बदलून जाऊ, क्षणात, निमिषात, शेवटला कर्णा वाजेल तेव्हा. कारण कर्णा वाजेल, मेलेले ते अविनाशी असे उठविले जातील आणि आपण बदलून जाऊ. कारण हे जे विनाशी त्याने अविनाशी पण परिधान करावे आणि हे जे मर्त्य त्याने अमरत्व परिधान करावे, हे आवश्यक आहे. हे जे विनाशी त्याने अविनाशी पण परिधान केले आणि हे जे मर्त्य त्याने अमरत्व परिधान केले, असे जेव्हा होईल तेव्हा मरण विजयात गिळले गेले आहे असा जो शास्त्रलेख आहे तो पूर्ण होईल. अर्थात अजून हे पूर्ण झालेलं नाही, मनुष्यांसाठी हे पूर्ण झालेलं नाही. येशूने मृत्यूवर शारीरिक, आध्यात्मिक मृत्यू आणि या दोघांवरही विजय प्राप्त केला. मरण विजयात गिळले गेले आहे असा जो शास्त्रलेख आहे तो पूर्ण होईल. अरे मरणा तुझा विजय कुठे? अरे मरणा तुझी नांगी कुठे? अर्थात मृत्यूचा शेवट होईल देवाच्या त्या निवडलेल्या लोकांसाठी. प्रकटीकरण 20 अध्यायाचं 6वं वचन म्हणते, पहिल्या पुनरुत्थानात ज्याला भाग आहे तो धन्य व पवित्र आहे. अशा लोकांवर दुसऱ्या मरणाची सत्ता नाही. गेल्या 7 मंडळी युगांतील म्हणजे 2000 वर्षाच्या काळातील ख्रिस्तामध्ये झोपी गेलेले सर्व संतजन मुक्तीच्या त्या एका दिवशी उठविले जातील. हाच पहिल्या पुनरुत्थानाचा क्षण असेल. ते अविनाशी शरीर पांघरतील व आम्ही जे जिवंत तेही नाशवंत शरीरांतून अविनाशीपणात बदलले जाऊ. लूककृत शुभवर्तमान 20वा अध्याय आणि 36 वचन याविषयी म्हणते, आणि ते पुढे मरणारही नाहीत, कारण ते देवदूता समान आहेत आणि पुनरुत्थान पावलेले असल्यामुळे ते देवाचे पुत्र आहेत. अर्थात या ठिकाणी आम्ही पाहत आहोत ते पुढे मरणारही नाहीत, म्हणजे मृत्यूचा शेवट होतो. मृत्यू आमच्यातून ज्या वेळेला पूर्णपणे नाहीसा केला जाईल तेव्हा पुनरुत्थान पावलेले असल्यामुळे ते देवपुत्र ठरले जातील. कारण देवपुत्र ते ज्यांना मृत्यू नंतर कधीही येऊ शकत नाही. आज आम्ही देवपुत्र आमच्या जीवात्म्याद्वारे आहोत, परंतु ज्या वेळेला शेवटचा कर्णा वाजेल आणि आम्ही स्वर्गरोहणात घेतले जाऊ त्यावेळेला आम्ही देवाचे पुत्र ठरणार आहोत, मृत्यूवर पूर्ण विजय प्राप्त केलेली. काय अद्भुत क्षण तो असेल, किती आनंददायी, ज्याची कल्पना आम्ही करूच शकत नाही.